ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चांदवड तालुक्यातील राहुड घाटामध्ये शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास सात ते आठ वाहनांमध्ये झालेल्या विचित्र अपघातामध्ये एक महिला ठार तर सतरा जण जखमी झालेत. यामधील पाच जण गंभीर जखमी आहेत. त्यांना नाशिक इथे हलवण्यात आलंय. अपघातानंतर राहुड घाटामध्ये वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या या ठिकाणी रांगा लागल्या होत्या. चांदवड तालुक्यातील राहुड घाटामध्ये मुंबई आग्रा महामार्गावरती शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास कंटेनर, दोन ट्रक, दोन ते तीन कार असे एकूण सहा ते सात वाहनं एकमेकांवरती आदळून अपघात झालाय. या अपघातामध्ये उषा मोहन देवरे या महिलेचा मृत्यू झालाय, तर अभिमान त्र्यंबक देवरे, मीराबाई महादू पवार, सार्थक योगेश पाटील, शीतल सूरज चव्हाण, रोशनी बापू महाले तसेच ज्योत्स्ना तेजस महाले, बापू मानसिंग महाले, जिजाबाई भिला देवरे हे गंभीर जखमी झालेत. तसेच तेजस बापू महाले, तन्वीर आणि शेख तसेच अफरीन शेख, सोनाली योगेश पाटील, बळीराम त्र्यंबक देवरे यांना तन्वीर शेख, रोमेहा तन्वीर शेख, अरवा तन्वीर शेख, रेणुका योगेश पाटील हे जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच चांदवड टोल नाक्यावरील अपघात विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य केलं आहे. जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेमधून चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. तिथे प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना नाशिक या ठिकाणी पाठवण्यात आलंय. अपघातानंतर चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये नातलगांनी मात्र मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.